अर्थात अशासारख्या भूमिका जेव्हा समोर येतात, तूही ते वाट बघत असतेस, तुझं ते वाट पाहणंही मोठं असतं आणि मग जेव्हा असं समोर येतं तेव्हा काय वाटतं?
की प्रेम हवंय आपल्याला आणि ते प्रेम कमी पडतं एकमेकांना देणं किंवा एकमेकांची सोबत, एकमेकांशी संवाद, साथ, स्पर्श, मिठी मारणं, अनेक गोष्टी आहेत की ज्या नाही आहेत एखाद्या माणसाच्या आयुष्यामध्ये. तर हे जे सांत्वन आहे ना, हे कमी पडतं आणि त्या माणसाला मनाच्या विकारांनी ग्रासला जातो तो माणूस.
घेर.
आणि मग काय काय गोष्टी घडू शकतात, ते मन काय काय चिंततं आणि काय काय तयार करतं, तर ते सगळं तयार करणं म्हणजेच एक प्रकारचं जारण आहे. आपण सगळेच जण म्हणतो की मी मानते किंवा मानत नाही मला माहीत नाही. आपल्या पायामध्ये एक छोटासा धागा असतो काळ्या रंगाचा खाली, मग आपण त्याला म्हणतो की हा ही फॅशन म्हणून मी हे केलेलं आहे, पण आतमध्ये मनामध्ये कुठेतरी असतं की कुणाची तरी नजर लागेल.
Black Magic तू मानतेस का?
आपण मी मानत नाही, पण तेच ते मी आत्ता मी म्हणते ना की मी मानत नाही, पण त्याच्यामध्ये ही पण एक गोष्ट आहे की कोणीतरी दृष्ट काढली तर मला आवडतं, तर त्याचीच गरज असते कदाचित, त्या पॅम्परिंगचीच गरज असते त्यावेळेला की काही होणार नाही, कोणीतरी म्हणणं गरजेचं असतं की काही होणार नाही, सगळं छान होणार आहे, आता आता मी अमुक अमुक केलं ना, आता काही होणार नाही.
हे नजर लागेल वगैरे. हं. सगळं नीट होईल.
सो आपण निर्धास्त होणं नावाची एक गोष्ट आहे ते दृष्ट काढण्याच्या बाबतीत. आणि ब्लॅक मॅजिकच्या बाबतीत सुद्धा की अम ती अमुक अमुक करेल तर मग अमुक अमुक होईल, तर ते एक थ्रेट आहे त्याच्यामध्ये. तर तर तसंच आहे की ते मानणं न मानणं, शे शेवटी आपलं मन काम करत राहतं की अरे नाही नाही, मग आपण अमुक नाही केलं पाहिजे, याच्यापासून दूर राहिलं पाहिजे, नाही तर तसं होईल.
हं.
ते लिंबू मिरची मला लहानपणी कोणीतरी सांगितलंय की ते क्रॉस करायचं नसतं, नाही तर ते ज्या ज्याच्यासाठी काढून टाकलंय मी मानत नाही असं जेव्हा मी म्हणते तेव्हा ते मी क्रॉस केल्यानंतर मला असं वाटतं की काही झालं तर, ते खरंच असेल तर. सो हे आत्मा आतमध्ये मनात रुजलेलं आहे, अनेक वर्षांचं रुजलेलं आहे.
ते आपले मनाचे खेळ आहेत.
त्यामुळे मानत नाही म्हणताना सुद्धा आपण कुठेतरी आतमध्ये मानत असतोच की काय असं मला वाटतं. सो ते खूप लेअर्ड असतं.